महाशिवरात्रीनिमित्त वडणगे गावात बैलगाडी, घोडागाडी आणि घोडा पळवण्याच्या शर्यती झाल्या. विनापरवाना शर्यतीचं आयोजन करून जनावरांना त्रास दिल्याबद्दल करवीर पोलिसांनी वडणगे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटीवर गुन्हे दाखल केलेत. या शर्यतीदरम्यान मुक्या जनावरांचे प्रचंड हाल झाले असं प्राणीप्रेमी नागरिकांचं म्हणणं आहे. मुक्या प्राण्यांचा छळ थांबावा यासाठी महाराष्ट्र सरकारनं बैलगाडी शर्यतीवर बंदी घातली होती. सध्या परवानगी घेऊनच बैलगाडी शर्यत आयोजित करता येते, मात्र त्यासाठी काही नियम बंधनकारक आहेत. करवीर तालुक्यातील वडणगे इथं दरवर्षी महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. या निमित्तानं यात्रा कमिटीच्या वतीनं नुकत्याच बैलगाडी, घोडागाडी आणि बैल पळवण्याच्या शर्यती घेण्यात आल्या. गंभीर बाब म्हणजे कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता चक्क डांबरी रस्त्यावर या शर्यती पार पडल्या. त्यातून बैल, घोडा या जनावरांचा छळ झाला. त्यामुळं करवीर पोलिसात गुन्हा नोंद झाला असून सरपंच संगीता पाटील, उपसरपंच सविता लांडगे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटीवर पोलिसांनी गुन्हे नोंदवले आहेत.